नंतर असं लक्षामध्ये आले की या ठिकाणी बऱ्याचशा बोटी पण अशा या फिरणाऱ्या आहेत की ज्या ठिकाणी त्यांना परमिशन्स नाहीत, म्हणून आम्ही त्या अनुषंगाने ड्राईव्ह घातला आणि आज त्या अनुषंगाने दोन गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत की ज्यांचा त्या पाण्यात जाण्याचा काही संबंध नाही आणि they are not allowed by dam authorities, म्हणजे जे आपले पवना डॅमचे अथॉरिटी आहे त्यांनी त्यांना काय दिलेलं नाही, म्हणून आम्ही त्यांच्यावरती दोनशे तेवीस बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि यापूर्वी अशी का यानंतरही अशीच कारवाई राहणार आहे की ज्या ठिकाणी पवना डॅममध्ये ज्याला परवानगी नाही आहे परंतु त्या कायद्याचे उल्लंघन करून, आदेशाचे उल्लंघन करून त्या ठिकाणी जातात. आणि आता पर्यटक येणार आहेत लोणावळ्यामध्ये, लोणावळा हा पर्यटकांसाठी प्रसिद्ध आहे, बरेचसे लांबचे लोक या ठिकाणी येतात आणि कायद्याची जाणीव नसेल किंवा काही माहिती नसेल, काही सुविधा नसतील तर ते त्या पाण्यात जातात आणि त्यांचा विनाकारण जीव जातो. पाटबंधारे खात्याशी आम्ही बोललो आज, त्यांना सांगितले की आपण कुणाला परवानगी दिली आहे का, त्या संदर्भातले डॉक्युमेंट्स आम्हाला द्यावीत आणि विथ रिझन, व्हॅलिड रिझन, आणि जर दिली नसतील तर बाकीच्या लोकांवर आपण आपल्या स्वतःच्या मार्फतीने आज आम्ही आज आम्ही स्वतः आमच्या पद्धतीने आम्ही कंप्लेंट दाखल करून घेतलेली आहे. अजून उद्या परवा किंवा जे ज्यांच्या नजरेस येईल, डॅम अथॉरिटीच्या लक्षात येईल, पवना डॅम अथॉरिटीच्या जेव्हा लक्षात येईल आणि जे सापडतील त्यांच्यावरसुद्धा अशीच कारवाई होणार आहे. कारण एकतीस डिसेंबर येत आहे, लोक पर्यटन पवना डॅमपाशी धरणाच्या पाण्यापाशी येतात, ती पण शासकीय जागा आहे, त्या ठिकाणी जाता येत नाही, अलाउड नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला डॅमच्या पवना डॅमच्या अधिकाऱ्याकडून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स करून घेणं आवश्यक आहे आणि त्यांनी करणं पण आवश्यक आहे. त्या संदर्भात आम्ही जर पवना डॅमच्या अधिकाऱ्यांना काय पोलीस मदत लागत असेल तर ती पण आम्ही त्यांना प्रोव्हाइड करू, परंतु इलिगल जर काय होत असेल तर त्याला पोलीस कारवाई करणारच. टेंट असो किंवा बोट असो किंवा नाही, इलिगॅलिटी अलाउड केली जाणार नाही.